वणी येथे वैष्णव शिंपी सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष मोरेश्वर उज्ज्वलकर यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. अनेक मान्यवरांच्या तथा मित्रपरिवाराच्या उपस्थितीत पार पडला सोहळा. वणी येथील संघर्षशील प्रतिष्ठित उद्योजक तथा सामाजिक दायित्वाची जाण असलेले समाजसेवी आणि वैष्णव शिंपी सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्री मोरेश्वरभाऊ उज्ज्वलकर यांचा वाढदिवस सोहळा वणीतील मान्यवरांच्या तथा मित्रपरिवाराच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. अशा कर्तृत्वशील व्यक्तिमत्वाला त्याच्या जन्मदिनी उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोरेश्वरभाऊ उज्ज्वलकर, मित्रपरिवार, वणी विधानसभा क्षेत्र, वणी. जनहित न्यूज वणीकरिता महेश टिपले.